नमस्कार मित्रांनो, आता आपण आहोत पालीमध्ये. अचानक नवरात्रोत्सव मित्रमंडळ पाली यांच्या वतीनं आयोजित भव्य अशा चिखली नांगरणी स्पर्धा आणि या स्पर्धेच्या मैदानाकडे आपण आता जाणार आहोत. हे भलं मोठं असं पोस्टर लावलेलं आहे. कोल्हापर्या सुतारवाडी रोड पाली इथं या स्पर्धा आहेत. आज आहे 28 तारीख, सकाळची वेळ आहे. प्रचंड असा पाऊस पडतोय. गेले 2 दिवस पाऊस हा पडतोय आणि आपण आत्ता आहोत मुंबई गोवा महामार्गावर पाली येथे आणि आता इथून आपण आता जाणार आहोत स्पर्धेच्या ठिकाणी. तर ह्या स्पर्धेला जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक हा इथून जाणारा मार्ग आणि एक दुसरा आहे तो पाली हायस्कूल इथून जाणारा मार्ग. तर आपण आता या मार्गे जाऊया. तर आत्ता आपण आलेलो आहोत स्पर्धेच्या ठिकाणी. हायवेपासून फक्त अर्ध्या मिनटाच्या अंतरावरती हे आहे. या कोल्हापर्याच्या इथं हे मैदान सजलेलं आहे. सर्व तयारी जय्यत अशी झालेली आहे. स्वयंसेवक आपापलं काम करतायत आणि हे आहे आजचं मैदान. सुंदर येथे याची तयारी केलेली आहे. पाऊस पडतोय. हे नव्यानंच पहिल्यांदाच या ठिकाणी हे भरवलं गेलेलं मैदान आहे. त्यामुळे सर्वांचीच उत्सुकता ही शिगेला पोचलेली आहे. पार्किंगसाठी भरपूर अशी जागा आहे या बाजूला. पाऊस प्रचंड पडतोय. इकडे या बाजूला दुकानं लागलेली आहेत आणि या बाजूला सुद्धा एक मैदान आहे. इथं गाड्या पार्किंग करण्यासाठी जागा आहे. हा आहे इथं कोल्हापर्या. सर्व तयारी झालेली आहे. आणि प्रेक्षकांना उभं राहण्यासाठी खूप अशी जागा आहे. चारही बाजूनं प्रेक्षक उभे राहून या मैदानाचा आस्वाद घेऊ शकतात, या मैदानाचा आनंद घेऊ शकतात. चारही बाजूनं मोकळी अशी जागा आहे. त्यामुळे मैदान हे सुंदर आहे, सजलेलं आहे.
इथं आल्यानंतर कचरा टाकू नये असा इथं बोर्ड लावलेला आहे ग्रामपंचायतीच्या वतीनं. त्यामुळे इथं सर्व जे प्रेक्षक येणार आहेत त्यांनी या सूचनेचं पालन करायचं आहे. जरी पाऊस असला तरी कार्यकर्त्यांचा उत्साह कमी झालेला नाही आहे. त्यामुळं हे मैदान पाहण्यासाठी सर्व बैलगाडा प्रेमी, सर्व रसिक प्रेक्षक यांनी यायचं आहे असं संयोजकांतर्फे आवाहन करण्यात आलेलं आहे. तर या लोखंडी रेलिंग आणि बांबूच्या सहाय्यानं हे मैदान सजवलेलं आहे. या बाजूनं या पाऱ्यातूनच पंप लावून पाणी आता घेतलं जाईल, त्यामुळे पाण्याची कमतरता नसणार आहे. मैदान नांगरून पूर्ण झालेलं आहे. या बाजूला बांध आहे आणि बांधावर सुद्धा कापड टाकून हे मैदान आखून घेतलेलं आहे. पहा, सुंदर असं हे मैदान आहे, पाहायला नक्की या. पाणी टाकल्यावरती इथं हा चिखल होणार आहे, त्यामुळं बैलांसाठी कोणता त्रास नसणार आहे. आणि दोन्ही बाजूने हे सपाटच आहे मैदान, उंच किंवा सखल असं काही नाही आहे. दोन्ही बाजूने सपाट असणारं मैदान. थोडंसं वळण्यासाठी इथं बैलांना थोडीशी जास्त जागा ठेवलेली आहे. या इकडच्या परतानापेक्षा या बाजूला थोडीशी जास्त जागा आहे. बैल वळतात त्यामुळे इकडे जागा भरपूर लागते. याची काळजी संयोजकांनी घेतलेली आहे. सुंदर असं मैदान आहे, तर हे पाहण्यासाठी तुम्ही नक्की या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.